Acharya 90 FM, 90 FM.
नमस्कार. आजच्या आचार्य अत्रे जयंती समितीतर्फे आयोजित 126व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अत्रेजींचे नातू ॲडव्होकेट राजेंद्र पै साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचे कनिष्ठ चिरंजीव, ते पण वकील आहेत, आणि अजून एक त्यांचे नातेवाईक उपस्थित आहेत, आडनाव बंधू देशपांडे साहेब, प्रमुख वक्ते किरण ठाकूरजी, मंचावर उपस्थित वझे साहेब, कुमार कदम साहेब, शिर्के साहेब, भुसारी साहेब, प्रेक्षकांमध्ये उपस्थित सर्व निमंत्रित ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, दोन बाबतीत मी नशीबवान आहे असं मी स्वतःला समजतो. आता जो माझा अल्प परिचय करून देण्यात आला त्याच्यात सांगण्यात आलं की वरळी नाक्याला आचार्य अत्रेंचा जो पुतळा उभारण्यात आला, इन्स्टॉल करण्यात आला, ती जी आचार्य अत्रे समिती होती ती माधवराव गडकरींनी स्थापन केली होती. त्यांच्या निधनानंतर मला वाटतं ज्येष्ठ पत्रकार काकासाहेब पुरंदरे जे विक्रोळीला राहत असत त्यांनी ते अध्यक्षपद स्वीकारलं. 2-4 वेळा मुलुंडला आले असताना त्यांना माझ्याबद्दल, माझ्या परिवाराबद्दल कळलं. त्यांनी मला ऑफिशियल पत्र पाठवलं आणि विनंती केली की आमच्या समितीत तुम्ही जॉईन होता का. माझ्या वडिलांच्या 75ला पण ते वक्ते म्हणून आले होते मुलुंडला आणि एक चांगली संधी मिळाली मला, म्हणून मी त्यांच्या समितीत जॉईन झालो.
आणि त्या समितीतर्फे पोदार हॉस्पिटल समोर आमच्या नेहमी मिटिंगा होत असत वरळीला. आणि शेवटी ते स्वप्न साकार झालं आणि पूर्णाकृती पुतळा, कदाचित मुंबईतला आज सगळ्यात मोठा तो पुतळा आहे, तो आम्ही इन्स्टॉल करू शकलो. नंतर इन्स्टॉलेशन नंतर माननीय बाळासाहेब ठाकरेजी, शरद पवार साहेब सगळे येऊन तो पुतळा बघून गेले. अर्थात ते काकासाहेबांच्या संपर्कात होते आणि मी त्यांच्या घरी जायचो तेव्हा ते सांगायचे मला की डॉक्टर साहेब, असे असे व्हिजिटर्स येऊन गेले आणि सगळ्यांनी स्तुती केली की पुतळा खूपच छान आहे, जिवंत वाटतो. तर ते माझं मी म्हटलं की मी लकी आहे की त्या समितीतर्फे मला काहीतरी करता आलं. काकासाहेबांच्या निधनानंतर त्यांची कन्या ॲडव्होकेट आरती सदावर्ते आता ते कार्य करते आहे आणि आमच्या या समितीत पुरंदर तालुका, सासवड तिकडचे सर्व पक्षीय, सर्व धर्मीय कार्यकर्ते आमच्या त्या समितीत होते. बरेचसे मीडियाचे लोक पण होते. आता महानगरपालिकेने मला वाटतं त्याची जबाबदारी घेतली आहे मेंटेनन्सची त्या पुतळ्याची. गेली काही वर्ष मुलुंड ईस्टला मराठा मंडळाच्या या वास्तूमध्ये हा जो कार्यक्रम होत होता, तर एक 2-3 वर्षांपूर्वी फौजदार काकांना मी विचारलं की मेजॉरिटी संस्था ईस्ट मुलुंडमधल्या आहेत, वेस्ट मुलुंडमधल्या काही संस्था नाही आहे त्याच्यात, असं का? ते म्हणाले असं काही नाही आहे, you R welcome, तुम्ही जॉईन होऊ शकता या चांगल्या कामाकरता. तर गेल्या वर्षी मग मी आमच्या कार्यकारी मंडळात हा विषय मांडला सार्वजनिक शिक्षण संस्थेच्या. कदाचित सार्वजनिक शिक्षण संस्था या नावाने लोकांना माहीत नसेल, पण पुरंदरे शाळा, वझे शाळा या नावाने लोकांना माहीत असेल. आणि शिर्के साहेबांपासून कुमार कदम साहेबांपर्यंत सगळे आमचे पालक आहेत. या सगळ्यांची मुलं आमचे विद्यार्थी होते. इथे खामकर आहेत, ते सगळेच पुरंदरेचे आमचे स्टुडंट्स आहेत. त्यामुळे गेल्या वर्षी आम्हाला संधी मिळाली, एक खारीचा वाटा म्हणून 15,000 रुपये आम्ही डोनेशन दिलं आणि यावर्षी पण पुन्हा आम्ही 15,000 संस्थेतर्फे हे डोनेशन दिलेलं आहे या कार्यक्रमाकरता.
आणि स्पर्धा छान झाली. पवार साहेबांनी सांगितलं की स्पर्धक यावर्षी कमी का होते, त्याचं कारण मलाही माहिती आहे, कारण आमच्या संस्थेत सुद्धा ज्युनियर कॉलेज आहे इव्हनिंग आणि डिग्री कॉलेज पण आहे, नाईट कॉलेज. त्यामुळे आत्ता कुठे प्रवेश पूर्ण होत आहेत, तर या टेन्शनमुळे काही विद्यार्थी येऊ शकले नाहीत. पण आमचा मानस असा होता की 125 126 मुलांनी तरी सहभाग घ्यावा. ठीक आहे, पुढल्या वर्षी आपण बघूया. आणि 150 वर्षाचा उल्लेख झाला, त्यावेळेला 150 नाही 300 विद्यार्थी याच्यात सहभाग घेतील असा आपण प्रयत्न करूया. आज आहे 13 तारीख, 2 दिवसांनीच 77वा आपला स्वातंत्र्य दिन आहे. ॲडव्हान्समध्ये उपस्थित सगळ्यांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. अत्रेंबद्दल पेडणेकर बोलली, दोन दिग्गज वक्ते आहेत, ते बोलणार आहेत, रिपिटेशन होईल म्हणून मी त्या विषयाकडे फारसा जात नाही. अध्यक्ष या नात्याने माझं कर्तव्य आहे की ज्या ज्या लोकांनी याच्यात मेहनत घेतली आहे, सहभाग घेतला आहे, त्या काही लोकांचं कौतुक करण्या इतका काय मी मोठा नाही आहे, वयाने पण मी लहान आहे, पण एक कृतज्ञता तरी मला व्यक्त केली पाहिजे. आणि सगळ्यांनीच फौजदार काकांचं नाव घेतलं, ते आल्यापासून उभे आहेत आणि मी बसून माझे पाय दुखत आहेत, पण त्यांचे पाय दुखत नाही. मी बसून माझे पाय दुखत आहेत त्यांना बघून. फौजदार काका या जरा बसा इकडे, असं नका करू, आम्हाला वाईट वाटतंय, प्लीज या तुम्ही इकडे या, consider your age and come here. या या, पै साहेबांच्या बाजूला खुर्ची रिकामी आहे. काका इतकंच महत्व मराठा मंडळ आणि महाराष्ट्र सेवा संघ या दोन संस्था, कारण अपीलमध्ये मेन्शन केलंय ज्यांना 80Gचा बेनिफिट घ्यायचा आहे त्यांनी चेक महाराष्ट्र सेवा संघाच्या नावाने द्यावा. आता माझाही ट्रस्ट आहे, त्यामुळे गेल्या वर्षी पण सेवा संघालाच आम्ही चेक दिला, यावर्षी पण सेवा संघाला चेक दिला.
आणि माझ्या दृष्टीने ती एक आदर्श संस्था आहे. मी माझ्या संस्थेत काम करत असताना नेहमी सांगतो आणि त्यांनी जी पावती दिली आहे ती आजच मी शाळेत गेलो असताना आमच्या क्लर्कला म्हटलं, ही पावती वाच तू आणि या पद्धतीची आपली पण पावती झाली पाहिजे. कारण एक चार्टर्ड अकाउंटंट तिथे अध्यक्ष आहे आणि एक बँकर माझे मित्र बर्वे ते तिथे सेक्रेटरी आहेत, त्यामुळे तिथे चूक होणारच नाही. दुसरं, मराठा मंडळाचं किती कौतुक करावं कमी आहे. त्यांची पण देना बँक आहे, लेना बँक नाही आहे. ते सभागृह ते देतात. आणि मी ज्या काय मिटिंग आमच्या इथे झाल्या तर त्यावेळेला इतकं रिस्पेक्टफुली वागणूक मिळते आहे, चहा पाणी सगळं काही. महेश यंगस्टर, शिर्के साहेब, अरविंद राणे साहेब समोर बसले, ही सगळी दिग्गज मंडळी आहे. अरविंद राणेंचं खूप कार्य आहे हे उभं करण्यामध्ये. पण जो खरा कार्यकर्ता असतो तो कधीच म्हणत नाही हे मी केलं, ते नेहमी म्हणतात आम्ही केलं. आणि मी हा शब्द नॅचरली घातकच आहे. त्यामुळे ते मराठा मंडळाने आत्तापर्यंत जे काय सहकार्य केलं आहे आणि शिर्के साहेबांनी आत्ता जे आश्वासन दिलं, तर अध्यक्ष या नात्याने मी त्यांचा आभार मानतो. आमच्या निरगुडकर मॅडम, मराठीतले एक्सपर्ट, सगळेच जजेस ज्यांनी अत्यंत डिसिप्लिनमध्ये पारदर्शकपणे ही स्पर्धा संपन्न केली आणि रिझल्ट जाहीर केले. त्या दिवशी अरविंद राणे साहेब स्वतः उपस्थित होते. फौजदार काका तर आहेच, असतातच सगळीकडे. किंबहुना माझे ते हायकमांड आहे म्हणूया किंवा रिमोट कंट्रोल आहे असं म्हटलं तरी चालेल. मी नाममात्र अध्यक्ष आहे, ते जे सूचना करतात मी ते फॉलो करतो. तर खरं श्रेय फौजदार काकांनाच आणि कोणाच्याही याच्यात दुमत नसेल ते त्या बाबतीमध्ये. तर सर्व जजेसचाही मी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. कुमार कदमांनी किरणजींची जी ओळख वेगळ्या पद्धतीने केली. जनरली असं बोललं जातं, behind the success of a man there is always a lady, a woman. यांच्या फॅमिलीत मी वेगळं बघितलंय. यांचा एकुलता एक मुलगा आमचा इंग्लिश मीडियमचा स्टुडंट होता. कदम साहेबांना मी दोन गोष्टीसाठी धन्यवाद देतो. आज हा पहिला मला योग आलाय त्यांच्यासमोर बोलण्याचा, त्यांच्या शेजारी बसण्याचा.
पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्या पत्नीच्या मागे ते आहेत. त्यांच्या पत्नीबद्दल किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही. चंद्रकलाताई कदम एक उत्तम आर्टिस्ट. परवाच मला फोनवर कदम साहेब म्हणाले की ती हल्ली अलिबागला असते, मुलुंडला कमी असते. मनोहर जोशी सर जेव्हा स्पीकर होते तेव्हा पार्लमेंटमध्ये जे सावरकरांचं पोर्ट्रेट लावलं गेलं ते पोर्ट्रेट बनवणाऱ्या आमच्या चंद्रकलाताई कदम. आमच्या इंग्रजी माध्यमाची जी शाळा आहे, सेकंडरी स्कूल अनएडेड, त्याला लोकमान्यांचं नाव देण्यात आलं. तर लोकमान्यांचं चित्र याच कपलनी आम्हाला बनवून दिलं आणि ते आजही आमच्या शाळेमध्ये लावलेलं आहे. आणि she did not charge a single farthing. मी पालक आहे, तुम्ही लोकमान्य टिळकांचं नाव देताय, त्यामुळे मी हे तुम्हाला पोर्ट्रेट बनवून देते, हे तुम्ही लावा. आणि आत्ताच परवा बिचाऱ्या वारल्या डॉक्टर स्नेहलताताई देशमुख त्या कार्यक्रमाला आल्या होत्या, भाऊसाहेब केळकर होते आणि ते नामकरण त्यांच्या हस्ते त्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. दुसरं मी धन्यवाद देतो कदम साहेबांना, कारण विनोद कांबळी कांजूरमार्गवरून दादरला जायचा खेळायला क्रिकेट. कदम साहेब मला भेटले, म्हणे सर आपण का नाही क्रिकेट चालू करायचं? मी तुम्हाला वचन देतो की माझा मुलगा दहावीत जरी गेला तरी तो क्रिकेट सोडणार नाही, तो दहावीत सुद्धा क्रिकेट खेळेल, हे तुम्हाला मी आश्वासन देतो. मग एवढ्या ज्येष्ठ पत्रकार, माझ्या वडिलांना ते खूप रिस्पेक्ट द्यायचे. माझ्या वडिलांचा त्यांच्या पत्रकार संघातर्फे त्यांनी सत्कार पण केलाय विटीला. एवढ्या मोठ्या पत्रकार, ज्येष्ठ पत्रकारांनी मला एक इन्स्पिरेशन दिल्यावर मी कामाला लागलो. पालकांनी साथ दिली आणि कालिदासमध्ये आमचं इंडोर क्रिकेट अकॅडमी पण सुरू झाली. मुलांनी खूप प्रगती केली. त्यामुळे थोडं वेगळं बोलण्यासारखं आहे, पण पुन्हा वेळेची मर्यादा आणि आपल्याला दोन मेन स्पीकर आज ऐकायचे आहेत, त्यांची मनोगत ऐकायची. आणि मराठी साहित्य म्हटलं, अत्रे आणि कुसुमाग्रज यांना आपण विसरू शकत नाही. माझं
Acharya 90 FM, 90 FM.